येरवडा कारागृहात तुरुंग रक्षकावर हल्ला करणारे तिघे जेरबंद. येरवडा कारागृहात तीन कैद्यांनी तुरुंग रक्षकावर हल्ला केला आहे. त्यामध्ये तुरुंग रक्षकाचे मनगट फ्रॅक्चर झाले आहे. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली. या प्रकरणी अपूर्व संजय खंडागळे, सूरज नारायण अडागळे आणि आनंद सिद्धेश्वर धड अशी अटक झालेल्या गुन्हेगारांची नावे आहेत. मारणे रविवारी दिवस पाळीत कारागृहात गस्त घालत होते. त्यावेळी कारागृहातील सी जे या विभागात नवीन प्रवेशद्वाराचे काम सुरू आहे. त्यामुळे येथे दगडी भिंत बांधण्यात आली आहे. त्यामुळे तेथून ये जा करण्यास मनाई आहे. खंडागळे, अडागळे आणि धड हे आरोपी तिथून जात असताना मारणे यांनी त्यांना मनाई केली. यावरून रागाने मारणे यांच्या हातातील काठी घेऊन आरोपींनी त्यांच्यावरती हल्ला केला, त्यांना मारहाण केली. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत अशाच विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.